कला, संस्कृती, गायन, वादन, नृत्य, संगीत, क्रीडा आणि पर्यटन विकास यांचा मनोहारी संगम असणाऱ्या सदतीसाव्या पुणे फेस्टिव्हलचं दिमाखदार उद्घाटन आज माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. पुणे फेस्टिव्हल हा सर्वधर्म समभावाचं प्रतीक आहे. या महोत्सवाच्या व्यासपीठावर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या सर्व कला, क्रीडा, सांस्कृतिक प्रवाहांना सुरुवातीपासून स्थान आहे, असं सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं. सहा सप्टेंबरपर्यंत पुणे फेस्टिव्हलच्या माध्यमातून रसिकांना साहित्य, कला, सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, खासदार श्रीरंग बारणे यांच्यासह अनेक मान्यवर या उद्घाटन समारंभाला उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम आणि डॉक्टर पी ए इनामदार विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी ए इनामदार यांना जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आज पुण्यात राज्यातल्या यशस्वी खेळाडू.